सारं काही तिच्याचसाठी या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की श्रीनूचे वडील डॉक्टरांकडे गेलेले असतात आणि ते चारूबद्दल विचारपूस करतात, पण डॉक्टरांना पैसे चारल्यामुळे ते ठामपणे नाही असं सांगतात. त्यावर ते बोलतात की अहो, बिनलग्नाची पोरगी प्रेग्नेंट आहे, काळजी वाटते म्हणून विचारतोय. डॉक्टर म्हणतात की तुम्हाला एवढीच मुलीचं वाटत असेल तर तिची इन्फॉर्मेशन आम्ही कोणालाही देऊ शकत नाही, तुम्हाला एवढंच वाटतं तर त्या मुलीला घेऊन या. श्रीनूचे वडील डॉक्टरांच्या पुढे पैसे ठेवतात आणि म्हणतात की आता तरी सांगाल का? त्यावर डॉक्टर अजूनच चिडतो आणि म्हणतो की म्हणजे मला आधी शंका होतीच, पण तुम्ही मला पैसे चारून रिपोर्ट्स मिळवण्याचा प्रयत्न करताय का? तुम्ही आधी इथून निघा. म्हणून त्यांना डॉक्टर तिथून हकलून देतात. श्रीनूचे वडील तिकडून निघून जातात. निशी सकाळ झाल्यानंतर नीरजसाठी कॉफी बनवून घेऊन येते. नीरज उठतो, डोळे चोळतो, तो निशीला आवाज देतो, पण निशी काहीही न बोलता त्याच्याशी तिथून निघून जाते. इकडे ओवी श्रीनूच्या वडिलांकडे चारूच्या मावशीचा नंबर मागत असते, पण ते बोलतात की ठीक आहे, मी काढण्याचा प्रयत्न करतो, पण तू करणार काय आहेस? त्यावर ओवी म्हणते की त्याच्यावर जो हा धप्पा लागलेला आहे तो मला लवकरात लवकर पुसून काढायचा आहे, मला माहीत आहे की तो असं काहीच करू शकत नाही. श्रीनूचे वडील म्हणतात की ठीक आहे, मी मंजूकडून मिळतोय का बघतो. तेव्हा ते तिथून निघून जातात आणि बंधूंना म्हणतात की जे पण चारूचं चाललेलं आहे ते खोटं आहे, मला माहीत आहे, मला म मंजूच्या बहिणीचा नंबर हवा आहे, कारण ती तिथून निघून गेली होती, याचं खरं खोटं कळेलच. असं झाल्यानंतर ते बोलतात की ठीक आहे, मी काढतो. म्हणून बंधू मंजूकडे जातात आणि नंबर मागण्याचा प्रयत्न करतात. तिच्या नकळत नंबर घेऊन चारूला देतात. चारूला देऊन म्हणतात की अगं श ओवी सॉरी ओवीला देतात आणि ओवीला म्हणतात की अगं ओवी, तू काय करणार आहेस? त्यावर ओवी म्हणते तुम्ही माझ्यावर फक्त विश्वास ठेवा, हा लवकरात लवकर चारूचा डाव मी उधळून लावणार आहे, असं ओवी म्हणत असते. इकडे मेघना बसलेली असते, निशीचा फोन बाहेर असतो आणि ती आतमध्ये काम करत असते. त्या त्यावर नीरजचा सारखा सारखा फोन येत असतो आणि मेघना कट करत असते. मेघना कट करते की निशी बाहेर येऊन विचारते, आई काय झालं? त्यावर मेघना म्हणते की काही नाही, मला ब्लॅक कॉफी बनवून दे, नाहीतर राहू दे, मीच करते असं म्हणत असते. पण निशी नाही बोलते आणि मीच करते असं म्हणते. ती परत ब्लॅक कॉफी करायला जाते. मेघना म्हणते की हे फार दिवस चालायचं नाही. नीरज ऑफिसमध्ये जातो, तो टेन्शनमध्ये असतो म्हणून निकिताला विचारते काय झालं नीरज, एवढा शांत का आहेस? त्यावर नीरज म्हणतो की अगं माझ्या हातून चूक झाली, तिला दारू वगैरे प्यायला आवडत नाही आणि मी काल पिलो पिलो तर पिलो, काल हॉटेलमध्ये पण सीन झाला आणि घरी जाऊन पण I am sure मी तिच्याशी खूप भांडलो असणार आहे, हे बरोबर नाही आहे. निकी म्हणते की ठीक आहे नीरज, रोज रोज पित नाहीस, कधीतरी होतं असं. त्यावर नीरज म्हणतो की no, it's not okay Niki, हे बरोबर नाही आहे, मी निशीला असं काही बोलू शकत नाही, ती माझी जबाबदारी आहे. निकी त्याला समजवण्याचा प्रयत्न करत असते, पण नीरज वारंवार निशीला फोन करतो आणि निशीचा फोन मेघना कट करत असते.
चारूचे वडील घरी आलेले असतात. ते दादा खोतांकडे जातात आणि बोलायला लागतात. तेव्हा दादा खोत चारूच्या वडिलांची माफी मागत म्हणतात की मला माफ करा, माझ्या श्रीनूकडून ही चूक झाली, ही चूक व्हायला नको होती. हे ऐकून चारूचे वडील म्हणतात की अहो तुम्ही का माफी मागताय, मला तुमच्या संस्कारांवर पूर्ण विश्वास आहे, पण मला माझ्या संस्कारांवर विश्वास नाही. माझी मुलगी चुकीची असू शकते, तुमचा श्रीनू कधीच चुकू शकत नाही. मी माझ्या मुलीच्या वतीने माफ माफी मागतो आणि तुम्ही ज्या प्रकारे माझ्या मुलीला समजून घेताय त्यामुळे तर मी तुमचा खूप मोठा ऋणी राहील. दादा म्हणतात की मला माफ करा, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. खरं तर मला हे सगळं आधीच कळायला हवं होतं. जर मला आधी माहीत असतं तर मी काहीतरी करू शकलो असतो, पण माझे संस्कार चुकले, असे ते म्हणत असतात. चारूचे वडील त्यांना समजवत असतात की तुमच्याकडून काहीही चूक झालेली नाही आहे आणि तुम्ही बरोबर आहात. या सगळ्यात उमाला खूप वाईट वाटत असतं की ते तिची मान खाली जात आहे, दादा खोतांची मान खाली जात आहे. ती पुरेपूर प्रयत्न करत आहे आणि ओवीसुद्धा लवकरच पुरावा शोधून काढणार आहे. ओवी चारूच्या मावशीला फोन करते पण not reachable लागतो. ती म्हणते की आत्ताच तर चारूने फोन केला होता थोड्या वेळापूर्वी, तेव्हा लागला आणि आत्ता का लागत नाही आहे, म्हणून ती परत परत फोन ट्राय करते पण तो not reachable येतो आणि चारू परत आता ॲड्रेस आणि ॲड्रेस शोधून काढण्याचा प्रयत्न करत असते. आता पुढे काय होईल हे पाहणं खरंच खूप इंटरेस्टिंग असेल. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.